Watchtime ना सगळ्यांच्याच आयुष्याचा एक महत्वाचा भाग बनलेला आहे असं मला वाटतं. क्रिएटरच्या आयुष्यातला तर खूप महत्वाचा पार्ट आहे हा. कुणी विचारतं, ताई आमचा डॅशबोर्डवरचा वॉच टाइम का कमी होतो? कुणी विचारतं, आमच्या अर्नच्या पेजवरचा वॉच टाइम का कमी होतो? वॉच टाइम नक्की पाहायचा कुठे? मॉनिटायझेशनसाठी कोणता वॉच टाइम ग्राह्य धरला जातो? शॉर्टचा वॉच टाइम काउंट होतो का मॉनिटायझेशनसाठी? आणि त्याचप्रमाणे लाईव्ह स्ट्रीम घेतल्यानंतर वॉच टाइम मिळतो का? आणि जर तो मिळतो तर लाईव्ह स्ट्रीम चालू असताना जो जे लोक बघत असतात आपल्याला, जो टाइम आपण तिथे देत असतो तो वॉच टाइम पकडला जातो की नाही, की फक्त तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जेवढे लोक पाहतात आपल्याला तोच वॉच टाइम आपल्याला मिळतो. बरं, अजून एक प्रश्न असतो की लाईव्ह स्ट्रीम घेतल्यानंतर खूप जास्त वॉच टाइम दिसतो, पण थोड्या दिवसांनी तो अचानक खूप कमी होतो. मग हा कमी झालेला वॉच टाइम जातो कुठे? खूप जास्त प्रश्न आहेत ना. तर मी म्हटलं की असंख्य मान प्रश्न मनात घेऊन जे क्रिएटर काम करत आहेत या प्लॅटफॉर्मवर, त्यांना काम करणं इझी होत नाही. सारखे वारंवार तेच प्रश्न घेऊन ते शोधात असतात की कुणीतरी एक प्रॉपर आन्सर देईन. आणि हाच विचार डोक्यात ठेवून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत आणि तीही अगदी क्लिअरिटी येईल तुम्हाला, क्लिअरिटी येईल तुम्हाला. पुन्हा तुम्ही त्या विषयावर कधी कोणाला प्रश्न विचारणार नाही आणि तेवढा वेळ तुमचा सेव्ह होणार आहे काम करण्यासाठी, तुमच्या प्रोफाईलचा ग्रोथ करण्यासाठी. तर चला एक एक प्रश्न घेऊयात. आता सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते की वॉच टाइम हा कसा बघितला जातो, व डॅशबोर्डवरचा वॉच टाइम काय असतो, अनालिटिक्स मधला वॉच टाइम काय असतो आणि अर्नच्या पेजवरचा वॉच टाइम काय असतो, शॉर्टचा वॉच टाइम का कन्सिडर होत नाही. त्याच्यानंतर शेवटी येऊ आपण लाईव्ह स्ट्रीमवर. लाईव्ह स्ट्रीम घेतल्यानंतर तो वॉच टाइम जातो कुठे ते दाखवणार आहे मी तुम्हाला कुठे जातो ते. आणि मॉनिटायझेशनच्या पेजवर, जो अर्नच्या पेजवर वॉच टाइम असतो तो सेव्हन प्रिसिडिंग डेजचा असतो, सात दिवस अगोदरचा नेहमी दाखवत असतो. तर आज ॲज ऑन डेट आपला वॉच टाइम किती झालेला आहे ते कसं पाहायचं, एक्झॅक्ट फिगर कशी मिळणार तुम्हाला, हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्हिडिओत मी दाखवते आता पुढे. त्याचप्रमाणे तुमच्या लाईव्हचा वॉच टाइम तुम्हाला किती मिळतो हेही तुम्हाला तुमच्या नजरेच्या समोर मी तुम्हाला दाखवते की तुम्हाला खरंच किती वॉच टाइम लाईव्ह स्ट्रीमचा मिळतो. ठीक आहे, तर चला थोडाही वेळ आता घालवायचा नाही, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण का हा व्हिडिओ तुमच्या मनातला वॉच टाइम रिलेटेड सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेला आहे.
चला आता आपण पाहूयात, आपलं वाय टी स्टुडिओ ॲप आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सांगते मी डॅशबोर्ड, एक मिनिट, हा डॅशबोर्ड, अनालिटिक्स आणि अर्न या तीनही ठिकाणी आपल्याला वॉच टाइम दिलेला असतो. आता खूपदा प्रश्न असतो की मॉनिटायझेशनसाठी जो ॲक्च्युअल वॉच टाइम असतो तो आपल्याला कुठे पाहायचा असतो, तर या ठिकाणी डॅशबोर्ड जो आहे त्या ठिकाणी वॉच टाइम असतो, इथे दिलेला आहे. खूप लोकांचा हा प्रश्न आहे की आमचा या ठिकाणचा वॉच टाइम कमी कमी का होतो? ठीक आहे, तर याचं उत्तर मी आता देते. या ठिकाणी पहा तुम्ही ट्वेंटी एट डेजचा वॉच टाइम इथे अपडेट झालेला असतो. जेव्हा इथे ट्वेंटी नाईन्थ डे येतो तेव्हा काय होतं, पुढचा एक दिवसाचा वॉच टाइम मायनस होतो आणि पुन्हा म्हणजे इथे किती दिवसांचा वॉच टाइम राहतो, ट्वेंटी एट डेजचा. तो हा ट्वेंटी एट डेज ऑलवेज असाच राहतो. मग इथे वन दिवसाचा एक दिवसाचा कमी झालेला वॉच टाइम जातो कुठे, तर हा वॉच टाइम जातो आपला अनालिटिक्स मध्ये. ठीक आहे, आता डॅशबोर्डवरच्या वॉच टाइम मध्ये म्हणजे इथे कोणता कोणता वॉच टाइम दिसतो, ऍड होतो, तर इथे होतो video plus shorts. Okay, video plus shorts. पण मग शॉर्ट्सचा वॉच टाइम मॉनिटायझेशनसाठी कन्सिडर होतो का, तर नाही. म्हणजेच जो डॅशबोर्डवरचा वॉच टाइम असतो तो आपल्या मॉनिटायझेशनसाठी कन्सिडर केला जात नाही. म्हणून इथे मी क्रॉस मार्क करत आहे. पहिल्या पेजवर डॅशबोर्डवर जो वॉच टाइम असतो तो मॉनिटायझेशनसाठी कन्सिडर होत नाही. ही एक गोष्ट पहिली मी क्लिअर केलेली आहे. कमी झालेला वॉच टाइम तुमच्या अकाउंटमधून डिलीट होतो का, तर नाही, तो तुमच्या अकाउंटमध्येच असतो पण जातो अनालिटिक्समध्ये. आता मी तुम्हाला अजून एक मजेशीर गोष्ट दाखवते. चला पुढे, मी अनालिटिक्समध्ये गेलेले आहे. या ठिकाणी मी क्लिक केलेलं आहे. आता पहा या ठिकाणी, एक मिनिट, या ठिकाणी पण एक वॉच टाइम पाहायला मिळतो आपल्याला. ठीक आहे, आता मी या वॉच टाइमवर क्लिक करते. ठीक आहे, इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पहा सेवन डेजचा वॉच टाइम पाहायला मिळतो, ट्वेंटी एट डेजचा पाहायला मिळतो, ninety days, three sixty five days आणि मंथ वाईज पाहायला मिळतो. ठीक आहे, इथे आपण आपल्याला पाहिजे तसा वॉच टाइम आपला पाहू शकतो. आपल्याला इव्हॅल्युएट करायला, आपल्याला कम्पेअर करायला, कोणत्या महिन्यामध्ये आपण किती छान काम केलं, आपला वॉच टाइम का गेन झाला, इव्हॅल्युएट करायला करण्यासाठी खूप छान प्रकारे इथे आपल्याला माहिती मिळते. पण हा जो सेव्हन डेजचा वॉच टाइम आहे, आता तुम्हाला सांगते एक लॉजिक.
या ठिकाणी आपण अर्नच्या पेजवर क्लिक केलेला आहे. ठीक आहे. आता या अर्नच्या पेजवर तुम्ही पहा, इथे जो वॉच टाइम दिसतो तो त्याची डेट काय आहे तर फोर्थ नोव्हेंबर. आज डेट काय आहे? नाईन्थ नोव्हेंबर. ठीक आहे. म्हणजे इथे जो वॉच टाइम आहे हा minus seven days means seven preceding days हा वॉच टाइम कॅल्क्युलेट केलेला आहे. ओके, मग इथे जो सात दिवसांचा कमी आहे वॉच टाइम तो कुठे आहे तर तो आहे आपल्या अनालिटिक्स मध्ये. आता आपण अनालिटिक्स मध्ये जाऊयात. तर इथे हा सात दिवसांचा, इथे मी क्लिक करते सात दिवसांवर, सात दिवसांचा जो वॉच टाइम इथे आपला जमा झालेला आहे या ठिकाणी तो जातो आपल्या अर्नच्या पेजवर. समजलं? तर कुठलाच वॉच टाइम आपला कमी होत नाही. मॉन डेस्कटॉपवरचा कमी झाला वॉच टाइम तर तो येतो अनालिटिक्समध्ये या ठिकाणी, आणि अनालिटिक्समध्ये जो हा सेव्हन डेजचा वॉच टाइम आहे तो असतो आपल्या अर्नच्या पेजवर ऍड होणारा. आता पूर्ण वॉच टाइम हा ऍड होणार आहे का तिथे? तर नाही. मग कोणता, याच्यामध्ये कोणता कोणता वॉच टाइम ऍड आहे तर याच्यामध्ये आहे आपला व्हिडिओचा प्लस शॉर्ट्सचा प्लस लॉंगचा. आता खूप लोकांना प्रश्न पडतो, सॉरी लाईव्हचा, ठीक आहे, लाईव्हचा. आता खूप लोकांना प्रश्न पडतो की आमचा लाईव्हचा वॉच टाइम काही दिवसांनी मायनस होतो आणि तो जातो कुठे? ठीक आहे, तर हा मायनस झालेला वॉच टाइम आहे तो येतो आपल्या अनालिटिक्सच्या पेजवर आणि इथे ऍड होतो. आता कसं पाहायचं ते तेही मी तुम्हाला दाखवणार आहे, लाईव्ह प्रूफ देणार आहे आणि तुम्हाला हे समजणार आहे की लाईव्ह मध्ये ज्यावेळेस आपण लाईव्ह घेत असतो ड्युरिंग लाईव्ह आणि आफ्टर लाईव्ह तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जो काही वॉच टाइम आपल्याला मिळतो, जेवढा वॉच टाइम आपल्याला मिळतो, पूर्ण वॉच टाइम आपल्या मॉनिटायझेशनसाठी काउंट होतो. हे तुम्हाला मी आता लाईव्ह दाखवणार आहे. ठीक आहे, तर एवढं समजलं तुम्हाला? ठीक आहे, आणि हेही समजलं तर इथे जर व्हिडिओ, शॉर्ट आणि लाईव्ह, आता आपल्याला मॉनिटायझेशनसाठी कोणता वॉच टाइम पकडला जातो तर व्हिडिओचा पकडला जातो, लाईव्हचा पकडला जातो, शॉर्टचा पकडला जातो का तर नाही. म्हणजे मॉनिटायझेशनसाठी जो आपण वॉच टाइम पाहणार तो अनालिटिक्स मध्ये देखील पाहायचा नाही. ठीक आहे, मग कुठे पाहायचा तर पाहायचा अर्न मध्ये, या ठिकाणी आपण पाहायचा. पण अर्न मध्येही आपल्याला सात दिवसांचा कमीच वॉच टाइम दाखवतो. ठीक आहे, म्हणजे सात दिवस अगोदरपर्यंतच पाहू शकतो आपण. मग अप टू डेट आजच्या दिवसापर्यंत किंवा कालच्या दिवसापर्यंत. आता हे युट्यूबचं जे आहे ना सिस्टम ते ट्वेंटी एट डेजच त्यांनी डेटा ठेवलेला आहे अनालिटिक्स, आणि जे अठ्ठेचाळीस तास राहतात बाकीचे दोन दिवस ते त्यांनी स्वतःला डेटा अपडेट करण्यासाठी ठेवलेले आहेत. मग सपोज दोन दिवसापूर्वीचा डेटा म्हणजे एकदम मिनिमम डिफरन्स राहतो दोन दिवस. म्हणजे पूर्ण Watchtime आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे ते आता आपण पाहूयात. तर एक गोष्ट तुम्हाला समजली असेल, पुन्हा एकदा एक सांगते तुम्हाला, इथून क्विट करण्या अगोदर. डॅशबोर्डवरचा Watchtime मॉनिटायझेशनसाठी पाहायचा का, तर नाही. अनालिटिक्सवरचा Watchtime पाहायचा का, तर नाही. अर्नच्या पेजवर डायरेक्ट जायचं आणि इथे Watchtime पाहायचा का, तर हो पाहायचा. आता डॅशबोर्डवरचा का नाही पाहायचा, कारण इथे शॉर्टचा पण ऍड असतो. अनालिटिक्स मधला का नाही पाहायचा, तर इथे पण शॉर्टचा ऍड असतो. आणि अर्नच्या पेजवर का नाही, तर इथे मायनस सेव्हन डेज असतो, अपडेटेड नसतो. तर मग Watchtime पाहायचा कुठे, तर आता जाऊयात आपण डेस्कटॉप मोडवर, तिथेच सगळ्या गोष्टींचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. तर चला आता आपण काय करूयात, Y T studio desktop mode on करून घेऊयात. ठीक आहे, तर या ठिकाणी मी studio dot YouTube dot com on केलेला आहे आणि या ठिकाणी मी लॉग इन वर जात आहे. आता या ठिकाणी पहा, इथे मी क्लिक करत आहे, लॉग इन वर क्लिक केलेलं आहे. आता आपला डेस्कटॉप मोड ऑन होत आहे. आता इथे आल्यानंतर काय करायचं ते मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे, कुठेही कोणतीही स्टेप मिस करायची नाही. आता इथे थोडंसं झूम करून घेते या ठिकाणी, हे बघा, हे असं झूम केलं मी. आता इथे आल्यानंतर पहा, तुम्हाला इथे तुमचा फोटो दिसतो, बरोबर ना. आता याच ठिकाणी खाली हे जे आहे हे आहे आपलं अनालिटिक्स, जे आपण वाय टी स्टुडिओ ऍप मध्ये पाहतो अनालिटिक्स, तेच अनालिटिक्स इथे आहे. ठीक आहे, आता इथे मी क्लिक करते अनालिटिक्स वर. इथे क्लिक केल्यानंतर आता थोडंसं स्क्रोल डाऊन केलेलं आहे या ठिकाणी आणि पुन्हा झूम करून इथे पहा, या ठिकाणी जो फोटो असतो आपला, याच्याच इथे साईडला ऍडव्हान्स मोड आहे. तर हा ऍडव्हान्स मोड आहे, त्याच्यावर आपल्याला करायचं आहे क्लिक. तर इथे मी क्लिक केलं, नीट बारीक पहा बरं का. ठीक आहे, आता या ठिकाणी जे ऑप्शन्स आहेत ना ते फार महत्वाचं आहे. हा कॉलम आहे ना तो तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर आता देणार आहे. तर चला काय करायचं सांगते. आता या ठिकाणी पहा, इथे अगेन ट्वेंटी एट डेजचा डेटा शो होत आहे. आपल्याला काय करायचं आहे, इथे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचा डेटा घ्यायचा आहे. म्हणजे माझं प्रोफाईल अजून एक वर्ष झालं नाहीये पूर्ण, तर मी थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचा घेणार. ठीक आहे, त्याप्रमाणे तुम्ही बघा तुम्हाला कोणत्या दिवसापासून एक वर्ष पूर्ण झालं, त्या एका वर्षापासून पुढे तुम्ही तुमची डेट इथे टाकायची. तर इथे डेट टाकण्यासाठी तुम्ही इथे कस्टम वापरा. या ठिकाणी पहा, हे कस्टम आहे ना, ज्यांना डेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे पिरियड त्यांनी कस्टम वापरायचा. माझं आता एक वर्ष पूर्ण नाही झाले आहे म्हणून मी थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज घेतले आहेत. ठीक आहे, आता ब्रेकडाऊन मध्ये टाकायचं कंटेंट टाकायचं.
ठीक आहे, कंटेंट सिलेक्ट केलं. आता हे जे मॅट्रिक्स आहे ऑप्शन, या ठिकाणी टाकायचं, फक्त वॉच टाइम पाहिजे आपल्याला. बाकी सगळे जे कॉलम असतात ते अनसिलेक्ट मी करत आहे पहा. ठीक आहे, फक्त वॉच टाइम हा कॉलम आपण सिलेक्ट केलेला आहे आणि आता इथे अप्लायचं बटन आहे तिथे क्लिक करायचं, म्हणजे ते अप्लाय होऊन जाणार. ठीक आहे, पहा आता या ठिकाणी थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज हा ऑप्शन सिलेक्ट आहे, इथे सिलेक्ट आहे कंटेंट, या ठिकाणी फक्त वॉच टाइम सिलेक्ट केलेला आहे. आता या ठिकाणी फिल्टरमध्ये टाकायचं आपल्याला, फिल्टरमध्ये आता खूप महत्वाचं काम करायचं आहे आपल्याला, फिल्टरमध्ये घ्यायचं आहे आपल्याला कंटेंट टाईप. तर मी कंटेंट टाईपवर ज्यावेळेस क्लिक करते ना, तुम्हाला तुमच्या लाईव्ह स्ट्रीममधून, तुमच्या शॉर्ट्समधून, तुमच्या व्हिडिओमधून जो काही वॉच टाइम मिळालेला आहे सगळा या ठिकाणी डिस्प्ले व्हायला सुरुवात करणार. तुम्हाला सगळ्यात अगोदर दाखवते लाईव्ह स्ट्रीमचा. खूप लोकांना हा प्रश्न आहे, खूप सारे मनामध्ये प्रश्न आहेत म्हणजे की लाईव्ह स्ट्रीमचा ड्युरिंग लाईव्ह स्ट्रीम आम्हाला वॉच टाइम मिळतच नाही, हा वॉच टाइम आमचा मायनस होतो, हा वॉच टाइम आमचा अर्नच्या पेजवर दिसतच नाही. तुम्ही काय करायचं, इथे लाईव्ह स्ट्रीमवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी अप्लायचं बटन आहे त्या अप्लायच्या बटनवर क्लिक करायचं. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते, हे जे लाईव्ह स्ट्रीम मी घेतले होते ना, हे सगळा वॉच टाइम बघा इथे कॅल्क्युलेट होतो. किती वॉच टाइम मिळालेला आहे मला, वन सेव्हन्टी सिक्स. या ठिकाणी पहा twenty three hours, twenty nine hours, twenty two hours, twenty one, fourteen, twelve, ten, ten, seven, six, six. म्हणजे जेवढ सुरुवातीला बघा खूप कमी वॉच टाइम मिळालेला, हा वॉच हा मी अपलोड नव्हता केला. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा दोनच तास मिळालेले आहेत अवघे, इथे तीन तास, म्हणजे सुरुवातीला खूप कमी मिळाले, मग थोडंसं वाढत गेला वाढत गेला वाढत गेला आणि आता ट्वेंटी नाईन आवर्स. म्हणजे हा जो वॉच टाइम मिळालेला आहे तो लिहून घ्यायचा. तर लिहून घ्या कुठेतरी वन सेव्हन्टी सिक्स, मी पण लिहून घेते याला कुठेतरी. आता माझ्याकडे पेन नाही आहे इथे कुठे, पण तुम्ही लिहून घ्या वन सेव्हन्टी सिक्स. आता परत इकडे स्क्रोल करूयात आपण.
आता या ठिकाणी आपण टाकूयात परत कंटेंट टाईप. कंटेंट टाईप मध्ये गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओ हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि अप्लाय करायचं. ठीक आहे. आता ह्या ठिकाणी पहा सगळे तुमचे व्हिडिओचा वॉच टाइम, आता मी वॉच टाइम तुम्हाला शो नाही करत आहे. या ठिकाणी पूर्ण तुमचा व्हिडिओ थ्रू मिळालेला वॉच टाइम जो काही असणार आहे तो तुम्हाला इथे दाखवणार आहे. ओके, या ठिकाणी पुढे दाखवणार आहे, तो नोट डाऊन करून घ्यायचा. ठीक आहे, आणि तो प्लस करायचा. तो प्लस केल्यानंतर तुमचा ॲज ऑन डेट जेवढा काही वॉच टाइम आहे तो पूर्ण वॉच टाइम तुम्हाला मिळणार आहे आणि तोच तुमचा ॲक्च्युअल वॉच टाइम आहे. आता तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करू शकता. पुन्हा इथे यायचं फिल्टरमध्ये आणि या ठिकाणी कंटेंट टाईप सिलेक्ट करायचं. ठीक आहे, आणि शॉर्टचा वॉच टाइम घ्यायचा आणि अप्लाय करायचं. आता मी शॉर्टचा वॉच टाइम तुम्हाला दाखवते. ठीक आहे, एक मिनिट. आता या ठिकाणी पहा शॉर्टचा वॉच टाइम आहे माझा two zero one point three. आता मला काय करायचं आहे, आपण व्हिडिओचा वॉच टाइम पाहिला, आपण लाईव्हचा वॉच टाइम पाहिला, तो प्लस करायचा. ठीक आहे, आणि हा पण वॉच टाइम प्लस करायचा, कोणता, शॉर्टचा. आणि जाऊन कुठे पाहायचं तर अनालिटिक्स मध्ये पाहायचं आपल्या. तुम्हाला इथपर्यंत समजलं ना, ह्या तिन्हीचा वॉच टाइम इथे दिसतोय, तो एका पेजवर लिहून घ्यायचा आणि त्याच्यानंतर या पुन्हा दाखवते काय करायचं ते. पुन्हा आपल्याला जायचं आहे वाय टी स्टुडिओमध्ये, ॲपमध्ये, आणि ॲपमध्ये अनालिटिक्समध्ये जायचं. अनालिटिक्समध्ये गेल्यानंतर हा जो वॉच टाइम आहे तिथे क्लिक करायचं आणि या ठिकाणी जो वॉच टाइम दिसतो आपल्याला थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचा वॉच टाइम दिसतो, त्यातून फक्त शॉर्टचा वॉच टाइम जो आपण आता डेस्कटॉप मोड वाय टी स्टुडिओमध्ये पाहिला, फक्त शॉर्टचा वॉच टाइम मायनस करायचा इथून, minus short is equal to मॉनिटायझेशनचा watch time तुम्हाला मिळून गेला. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये हा अर्नच्या पेजचा जो मायनस सेव्हन डेजचा होता तोही इथे इन्क्लूड झालेला आहे. कळलं तुम्हाला? तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा वॉच टाइम पाहू शकता. मला असं वाटतं की मी खूप छान पद्धतीने तुम्हाला समजवलेलं आहे. काय मग काय वाटलं व्हिडिओ पाहून? व्हिडिओ पूर्ण पाहिलात ना? जर व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तरच तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील आणि आता तुमच्या मनात वॉच टाइमला घेऊन कोणताही प्रश्न शिल्लक राहिलेला नसेल तरीही आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करणारे आपल्याकडे सबस्क्रायबर्स कमी नाहीयेत. त्याच्यामुळे जर एखादा नवीन प्रश्न तुम्हाला वॉच टाइम रिलेटेड पडलाच तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, मी त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, तुमच्या इतर मित्रपरिवाराबरोबर देखील करा शेअर आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनल आता सबस्क्राईब करून समोर असणाऱ्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.